मी आहे आता रेल्वे स्टेशनला. आज ॲक्च्युली मी सुट्टी घेतली होती ऑफिसमधनं आषाढी एकादशीची, कारण की रिया रेंजला पण सुट्टी आहे. विचार केला होता की रिया रेंज बरोबर आम्ही कुठेतरी फिरायला जाऊ, पण रिया रेंजचं स्केड्यूल माझ्याहीपेक्षा बिझी आहे. त्यांना आज सकाळी दिंडीला जायचं होतं, त्याच्यानंतर संध्याकाळी त्यांचं दुपारी ॲक्टिव्हिटीज वगैरे आहे, तर त्याच्यामुळे ते काही येऊ नाही शकले आणि मी घरी बसून बसून बोर होत होतो. तर शेवटी ही अनप्लॅन्ड ट्रिप निघाली आहे. आता सध्या मी इथून पनवेलला जाणार आहे. पनवेलला महेश असेल आणि आम्ही अजून काहीच डिसाईड नाही केलं की कुठे जायचं आहे. पनवेलला भेटल्यावरती डिसाईड करू की कुठे जायचं आहे. तर बघूयात कुठे जातोय आम्ही. आता पनवेल स्टेशनला आलो आहे. आता ह्या महेशने मला इथून कुठून राईट साईडला यायला सांगितलं आहे, तर आता राईट साईडने बाहेर येतोय. हा बघा महेश इथे वेट करतोय. उशीर करवलाय मला एकतर. मी नाही उशीर केलाय, मला उशीर.
तू केलास ना?
थांब, मला आता बसू दे.
So yes, this is going to be a bike ride. माझी फर्स्ट Bike ride असणार आहे. इथे आता ताम्हिणी घाटात जायचं होतं आधी, पण तो प्लॅन स्किप करून आम्ही इथे Karjat आलेलो आहे. अँड मी बाईक चालवतोय, मजा येते खूप, एन्जॉय करतोय माझी फर्स्ट Bike ride. महेशची हिरो एक्स्ट्रीम स्पोर्ट बाईक आहे, धमाल मजा येते, कूल आहे एकदम बाईक. तर चला बाईक राईडला.
इथे आता आमची ऑफ रोडिंग चालू झाली आहे. तुम्ही बघू शकता ही गया गुरं हिंडवायला आणलेली आहेत ह्या गावकऱ्यांनी. आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशन वरती हा आलो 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 आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलोय.
आले आले आले, लोक आहेत.
हा बघू शकता तुम्ही, हा कोणता डोंगर आहे की गड आहे आम्हाला माहित नाही. तर हा आमचा रायडर पहिल्यांदा लॉंग राईडला आलाय. <laughs> डायरेक्ट ऑफ रोडिंग केली आहे त्याने.
शेवटी आम्ही आलोय सोलनपाड्याला, Solanpada धरणला आलोय. काय प्लॅन केला होता, व्हिडिओ वगैरे मध्ये तर दाखवतात बापरे काय मस्त Solanpada धरण आहे, पण इथे बघा तुम्ही,
इथे येऊन बघतोय तर आम्ही काहीतरी आम्हाला वेगळंच दृश्य दिसतंय
ओ my God, खतरनाकच आहे. मूड ऑफ झालेला आहे थोडासा, खूपच ऍक्च्युली.
थोडासा.
पण हा व्ह्यू चांगला आहे, मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
तर हे Solanpada धरण Karjat पासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. रस्ता व्यवस्थित आहे इथे यायला, फक्त शेवटचा 1 किलोमीटरचा पॅच खडबडीत आहे, जो तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये.
उभा आहे.
वीकेंडला इथे खूप गर्दी असते. खूप पाऊस पडून गेल्यावरती धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहतं, ते खूप छान असतं असं व्हिडिओमध्ये तरी आम्ही बघितलं होतं. सध्या ते पाऊस एवढा झाला नसेल म्हणून काही चांगलं दिसत नाही आहे. आजूबाजूचा परिसर मात्र एकदम मनाला शांती देणारा आहे, एकदम सुखावणारा आहे. मी सजेस्ट करेन की सांडव्यावरून पाणी व्हायला लागल्यावर तुम्ही इकडे या.
आता परत निघालोय. काही सोलनपाडा काही एवढा खास नव्हता, कंटाळा आला तिथे. लगेच निघालो 4-5 फोटो काढून आम्ही. पाणी पण खराब होतं म्हणून पाण्यात काही उतरलो नाही. तर I don't know, आम्हाला आवडलं नाही, म्हणजे मला तरी नाही आवडलं, अच्छा महेशला पण नाही आवडलंय. तर आता चाललोय परत. पण राईड मस्त आहे, मजा केलेली आहे राईड मध्ये. पाऊस पडत होता छान, रस्ता ओला आहे, डांबरी रस्त्यावरती छान मस्त वाटलं जंगलातनं गाडी चालवायला. तर राईड साठी नक्की या.
हा समोर तुम्हाला डोंगर दिसतोय तो कोथळीगडचा आहे. तो कोथळीगडचा सुळका त्या ढगांच्या मागे लपलेला आहे. आपण ह्या किल्ल्यावरती आधीच आलेलो आहे. चौथ्या महिन्याचा चौथा किल्ला माझा कोथळीगड होता. तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. छान होता हा किल्ला. आता मस्त ग्रीनरी झालेली आहे इथे. तर माझी ही फर्स्ट Bike ride खूप छान वाटलं, मजा आली. कदाचित वरचेवर मी अजून पुढे करत जाईन ही बाईक राईड्स अशा, तुम्ही व्हिडिओ आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहीन. तर चलो बाय बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.